मागे आमच्या एका नेत्यानं एक भाषण दिलं. त्या भाषणामध्ये त्यांनी काय म्हटलं, जाती असल्या पाहिजे पण जातीय द्वेष नसला पाहिजे.
त्याच्यामुळे जाती व्यवस्था असू नये असं म्हणण्यापेक्षा जातीय विषमता असू नये असं जर आपण म्हटलं तर ते अधिक चांगलं होईल.
आता याचं उत्तर मी नाही देणार, शाहू महाराजांनी याचं उत्तर दिलं होतं की जे लोकांचं असं मत आहे की जाती असल्या पाहिजे, म्हणजे जातीभेद असला पाहिजे पण जातीय द्वेष नसला पाहिजे. तर शाहू महाराज म्हणतात जातीय द्वेषातून तर जातीभेद झालेला आहे. जर जातीय द्वेष संपवायचा असेल तर जातीभेद संपवावा लागल, आजार संपवायचा असेल तर त्याचं कारण संपवावं लागल. कधी विचार केला का शाहू महाराजाला मारण्यासाठी दामु जोशी यांनी का प्रयत्न केला असेल, गणपत मोडक यांनी का प्रयत्न केला असेल, हे आतंकवादी कसे झाले असतील? यांना शाहू महाराजाचा काय अडचण आहे? त्यांनी तर सामाजिक न्याय स्थापन केला, स्त्रियांना शिक्षणाचे अधिकार दिले, असं काय चुकीचं काम केलं? विद्यार्थ्यांसाठी त्यांनी हॉस्टेल शाळेची व्यवस्था केली, स्कॉलरशिप दिली, मग मारायचं का होतं? म्हणजे जो सामाजिक न्याय स्थापन करल, समता बंधुता न्याय स्थापन करल तो आपला शत्रू, अशी एक विचारधारा इथे अस्तित्वात आहे. त्यांना जातीवर आधारित व्यवस्था पाहिजे. छत्रपती शाहू महाराजांनी सामाजिक न्याय स्थापन करताना या वर्णव्यवस्थेनं त्यांना एवढं सहज स्वीकारलं का? नाही स्वीकारलं. आमच्या बांधवांना माहित नसेल, शाहू महाराजांना मारण्यासाठी बॉम्ब प्लांट करण्यात आला होता. बरं, त्या संघटनेचं नाव काय होतं? शिवाजी क्लब. तुम्हाला विश्वास बसेल का? शिवाजी क्लब नावाची एक संघटना आहे आणि त्याचा हेतू हा आहे की शाहू महाराजांची हत्या करणे. म्हणजे आता शाहू महाराजांच्या पूर्वजांच्या नावानं एक संघटना तयार केली आणि टार्गेट शाहू महाराज सुद्धा आहे. शाहू महाराज यांच्या मुलीचा विवाह होता, प्लान ठरला होता. दामु जोशी आणि गणपत मोडक म्हणून हे दोन आतंकवादी यांनी असं कट रचला होता की शाहू महाराज आपल्या मुलीला घेऊन ज्या गाडीमध्ये येतील तेथे बॉम्ब लावून त्यांना उडवायचं. पुण्याचा बॉम्ब वेळेवर पोहोचला नाही म्हणून ही दुर्घटना झाली नाही. त्याच्यानंतर सुद्धा त्यांनी एक प्रयत्न केला की शाहू महाराज पुण्याहून येत होते रेल्वेनं, मग स्टेशनहून राजमहालाकडे येताना वाटेमध्ये त्यांनी बॉम्ब प्लांट केला. शाहू महाराज आधी कोणतीही कल्पना नव्हती, अचानक एका नातेवाईकाला आजारी असल्यामुळे भेटायला गेले. दुसरी घोडागाडी त्या मार्गाने गेली आणि बॉम्ब प्लांट केलेला असल्यामुळे ती घोडागाडी त्या बॉम्बने उडाली. शाहू महाराज म्हणतात की योगायोगाने मी वाचलो, कारण माझ्या नातेवाईकाला पाहायला जायचं आधी ठरलेलं नव्हतं. मी हे तुम्हाला उदाहरण का सांगितले? कधी विचार केला का शाहू महाराजाला मारण्यासाठी दामु जोशी यांनी का प्रयत्न केला असेल, गणपत मोडक यांनी का प्रयत्न केला असेल?
हे आतंकवादी कसे झाले असतील? यांना शाहू महाराजांचा काय अडचण आहे? त्यांनी तर सामाजिक न्याय स्थापन केला, स्त्रियांना शिक्षणाचे अधिकार दिले. असं काय चुकीचं काम केलं? विद्यार्थ्यांसाठी त्यांनी हॉस्टेल, शाळेची व्यवस्था केली, स्कॉलरशिप दिली, मग मारायचं का होतं? म्हणजे जो सामाजिक न्याय स्थापन करल, समता बंधुता न्याय स्थापन करल, तो आपला शत्रू, अशी एक विचारधारा इथे अस्तित्वात आहे. त्यांना जातीवर आधारित व्यवस्था पाहिजे. मागे आमच्या एका नेत्यानं एक भाषण दिलं. त्या भाषणामध्ये त्यांनी काय म्हटलं? जाती असल्या पाहिजे, पण जातीय द्वेष नसला पाहिजे. आता याचं उत्तर मी नाही देणार, शाहू महाराजांनी याचं उत्तर दिलं होतं की जे लोकांचं असं मत आहे की जाती असल्या पाहिजे, म्हणजे जातीभेद असला पाहिजे, पण जातीय द्वेष नसला पाहिजे. तर शाहू महाराज म्हणतात, जातीय द्वेषातून तर जातीभेद झालेला आहे. जर जातीय द्वेष संपवायचा असेल तर जातीभेद संपवावा लागल, आजार संपवायचा असेल तर त्याचं कारण संपवावं लागल. जे लोक असं मत व्यक्त करतात की जाती असल्या पाहिजे, जातीभेद असला पाहिजे, पण जातीय द्वेष नसला पाहिजे, मला यांच्या ज्ञानाची कीव येते. म्हणजे हे मूर्ख बनवतायत आपल्याला. आता एक मोठा नेता तुम्हाला सहज बोलून जातो आणि एकीकडे शाहू महाराजांना सांगितलेलं वक्तव्य आहे, तुम्हाला हे नाही कळत की कोणाला घेतलं पाहिजे, सत्य काय आहे. अहो, पुस्तकामध्ये सुरक्षित आहेत ना आपल्या महापुरुषांचे शिकवणी पुस्तकामध्ये सुरक्षित असताना सुद्धा आम्ही दिशाहीन कसे असू शकतो? आम्हाला वारंवार जयंती घेऊन का सांगावं लागते? आता तर आम्ही विदेशात जाऊन सांगितलं पाहिजे ना.